अबब.दु चाकीला कट मारला याचा जाब विचारला म्हणून चारचाकी चालकाने लोखंडी रॉडने केली मारहाण, तर चारचाकी चालकासह दोघांवर शहर पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय भारत, जय श्रीराम. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर खुर्द परिसरातून. प्रेक्षकांनो, हल्ली दुचाकी, चारचाकी या वाहनांची कडबाजी असेल किंवा स्टंटबाजी असेल आणि या सर्वातून घडणारे गुन्हे आणि त्यामुळे शहर व तालुक्यात अशांतता निर्माण होणे असे प्रकार बघता या दुचाकी, चारचाकी चालकांची मुजोरी शहर व तालुक्यात डोकेदुखी बनली आहे. नुकतीच दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार काल दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास दोघेजण दुचाकीवरून संगमनेरहून खांडगावकडे जात असताना चारचाकी वाहन चालकाने भरधाव वेगाने कट मारला म्हणून दुचाकीवाल्यांनी त्याचा जाब विचारला असता लोखंडी रॉडने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडलेली आहे. यास नामे जावेद इसाक शेख याने ओळखले. तो चालक निलेश रतीलाल लष्करे होता. तेव्हा त्यास कट का मारला असे विचारले असता सदर चारचाकी चालक निलेश लष्करे यांनी गाडी रस्त्याच्या मध्येच उभी करत गाडीतील लोखंडी टॉमी काढून फिर्यादी मुस्ताक शेख याच्या डोक्यात व कमरेवर व हातावर मारून जखमी केले. निलेश लष्करे तसेच त्याचे सोबत असणारे दोन अनोळखी इसमांनी देखील मुस्ताक शेख यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली व ते मारहाण करून तेथून निघून गेले असल्याची घटना ही काल दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास पुणे नाशिक हायवे बायपास ब्रिज खाली संगमनेर खुर्द शिवारामध्ये उभे असताना घडल्याची फिर्याद संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दिली असून निलेश रतीलाल लष्करे तसेच त्याचे दोन साथीदार सर्व राहणार विद्यानगर निमज, तालुका संगमनेर यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम तीनशे चोवीस ऑब्लिक तीनशे सव्वीस ऑब्लिक पाचशे चार ऑब्लिक पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news N M P, Sangamner.